नमस्कार, मी डॉक्टर बंडोपाध्याय अनिर्बन, छातीरोग तज्ज्ञ, Surabhi Hospital, Nashik. तुम्ही डॉक्टरकडे जाऊन सांगतात की झोप लागत नाही, नाहीतर खूप जास्त झोप लागते, कधीच ॲक्टिव्ह वाटत नाही, तर लठ्ठ होत चाललो, वजन वाढतंय, बीपी वाढतंय, डायबिटीज झाला, ह्या सगळ्या गोष्टींवरती एकदम अतिशय सिंपल सिंपल मार्ग असंच आहे की तुम्ही निद्रा रुटीन फॉलो करा. निद्रा रुटीन म्हणजे काय? लवकर डिनर करणे. डिनर जे राहील ते should be always less. खूप हेवी डिनर नको, स्वीट्स नको, तिखट मसालेदार नको. जर का शक्य असेल तर सात्विक जेवण रात्री करायला पाहिजे. आणि मग रात्रीचं जेवण केल्यानंतर पटकन झोप घेणे हे पण रेकमेंडेड नाही आहे. 2 ते 3 तास थांबून मग एक 10, 10:30ला झोप घेणे, मग लवकर सकाळी उठणे, मग तुम्ही 1 तास तरी व्यायाम करणे, काहीतरी छंद फॉलो करणे आणि मग दिवसभरात आपली जी रुटीन आहे ते तर तुम्ही फॉलो करू शकतात. मग असं जर का आपण एक निद्रा रुटीन सेट केलं तर अतिशय छान तुम्हाला झोप पण लागेल, दिवसातनं स्फूर्ती राहील आणि आजार जे आहेत, हे जे मेटाबॉलिक सिंड्रोम आणि व्हाईट कॉलर इलनेस जे म्हणतो आपण, ते आपण टाळू शकतो. धन्यवाद.